Kalyan डोंबिवलीत पहाटेपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. Kalyan च्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाणी साचलंय. Kalyan स्टेशनचा रोड सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. कपोते वाहनतळ ते Kalyan स्टेशनचा परिसर संपूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. इथे गुडघाभर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. पाण्यातून मार्ग काढताना नागरिकांची चांगलीच तारंबळ उडतीये. दुसरीकडे पावसाचा जोर Kalyan डोंबिवलीच्या परिसरात अजूनही कायम आहे. तर Kalyan मधली ही दृश्य आपण पाहतोय. अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. सखल भागात पाणी साचलेलं आहे. तर स्टेशन रोडचा परिसर पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. स्टेशन रोडचा हा परिसर आहे. स्टेशनला जाणारा असा संपूर्ण रस्ता आहे, मात्र तोही पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे अर्थातच वाहतुकीचा वेग मंदावलेला आहे, ज्यामुळे ट्रॅफिक कोंडी होते. सकाळी चाकरमानी जे ऑफिसला जाण्यासाठी निघालेले होते त्यांचे यामुळे चांगलेच हाल झालेत. Kalyan ची दृश्य आपण पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा परिसर, स्टेशन रोडचा परिसर या संपूर्ण भागात पाणीच पाणी झालेलं आहे. खरं तर आजचा सोमवारचा दिवस, त्यामुळे Kalyan च्या परिसरातून मोठ्या संख्येनं चाकरमानी हे मुंबईकडे येत असतात, दक्षिण मुंबईकडे येण्यासाठी म्हणून ट्रेन पकडत असतात. मात्र एकीकडे रस्त्यावर पाणीच पाणी आहे, त्यामुळे रस्ते वाहतूक स्टेशनच्या परिसरात Kalyan ची मंदावली होती, ट्रॅफिक कोंडी झालेली होती, ज्यामुळे चाकरमान्यांना त्रास झाला. दुसरीकडे रेल्वेची वाहतूक सुद्धा उशिरानं होतीये.
Zee 24 Taas.